रोहा तालुक्यात अज्ञात महिलेचा वावर, पोलिसांकडून शोधकार्य सुरू. रोहा तालुक्यातील वरसे रोठ या ठिकाणी एका अज्ञात महिलेचा वावर असल्याची घटना संपूर्ण रोहा तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. दिनांक 21 ऑगस्ट रोजी रात्री 8, 8:15च्या दरम्यान एक लाल साडी परिधान केलेली अज्ञात महिला आली असल्याचे ग्रामस्थांकडून बोलले जाते. संध्याकाळच्या दरम्यान गावातील पुरुष मंडळी गोविंदाच्या सरावामध्ये तसेच गावातील महिला स्वयंपाक करण्यात व्यस्त असताना या संधीचा फायदा घेऊन या महिलेने गावात प्रवेश केला आणि एका मुलीचे नाक तोंड दाबून पळविण्याच्या प्रयत्नात असतानाच दुसऱ्या एका मुलाने आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्यामुळे ती महिला घाबरून तिथून पळून निघून गेली. मुलाच्या ओरडण्याने मुले चोरी करणाऱ्या महिलेचा डाव फसला. ही माहिती ग्रामस्थांना कळताच ग्रामस्थांनी त्या महिलेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ती महिला पळून गेली असल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून योग्य ती पावले उचलावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. पोलिसांकडे ग्रामस्थांनी संपर्क केला असता त्या अनोळखी महिलेचा पोलीस प्रशासनाकडून पोलीस निरीक्षक देविदास मोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली शोध सुरू आहे.
घटना काय, 8:15, 8च्या दरम्यान एक अनोळखी महिला गावामध्ये आली. तर गावात एक तिथे कोणी नसताना जी पोरं मंडळी आहे ती सर्व हंडीच्या प्रॅक्टिससाठी आली होती. महिला कामा म्हणजे जेवण बनवायच्या कामामध्ये होते. एक कालोखामध्ये त्या लहान मुलीला एका अज्ञात महिलेने पकडले. तिचं तोंड दाबलं. ते साईडचा एक मुलगा होता, तो जोरात असा ओरडला. त्यामुळे त्या महिलेने त्या मुलीला तिथे ठेवून पल काढला. हां, आणि सर्व महिला नंतर सर्व महिला एकत्र होऊन आम्ही सर्व शोध मुलांना सर्व सांगितलं आम्हाला इकडे सर्व शोध आम्ही घेतला तर काय ती महिला कुठे सापडली नाही. तर अशी घटना परत कुठे इथे झाली नाही पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये पण
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.